लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंक आकड्यांवर जुगार खेळवणाऱ्या जुगारीस पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. तुळजाई हॉटेल भागात ही कारवाई करण्यात आलेली असून संशयित नागरिकांना पैसे लावून जुगार खेळण्यास भाग पाडत होता. त्याच्या ताब्यातून रोकडसह जुगाराचे साहित्य हस्तगत करण्यात आलेले असून या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी अधिक दिलेल्या माहितीनुसार प्रकाश राजू जाधव असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित जुगारूचे नाव आहे. तुळजाई हॉटेल भागात एक तरुण नागरिकांना जुगार खेळण्यास प्रवृत्त करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी संशयित हा पोलिसांच्या हाती लागला. तो कल्याण बाजार नावाचा जुगार खेळत आणि खेळवताना मिळून आलेला आहे. त्याच्या ताब्यातून एक हजार पाचशे वीस रुपयांची रोकड आणि जुगाराचे साहित्य हस्तगत करण्यात आलेले असून याबाबत अंमलदार गोरक्ष साबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.